नमस्कार मंडळी, Aatla Awaj या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आजचं व्हिडिओ करण्यामागचं कारण असं आहे की माझ्या घरचा गणपती हा गेली तीन वर्ष आम्ही सातत्याने वृक्ष गजानन या संकल्पनेतून आम्ही आमचा गणेशोत्सव साजरा करतो. हा गणेशोत्सव आम्ही साजरा करण्यामागे पर्यावरणपूरक आमची गणेश मूर्ती असते. आमचे मित्र श्री संदेश थोरात यांच्या माध्यमातून आम्हाला वृक्ष गजानन संकल्पना आम्हाला कळली, आम्हाला ती आवडली आणि त्यानुसार आम्ही गेली तीन वर्ष सातत्याने हा उपक्रम राबवत आहोत. आणि यामार्फत आमचं एक समाजालाही त्या पद्धतीने सांगणं हेच आहे की अशा पद्धतीची पर्यावरणपूरक मूर्ती ठेवल्यानंतर हे तुम्ही बघत असाल, यावरचे आम्ही आम्ही बालगणेश आणले मूर्ती आणि याचं सगळे कलरही इव्हनली तुम्ही बघाल, हे सगळे कुंकापासून हळदीपासून असे बनलेले हे आहेत. म्हणजेच क्षणार्धात हे पाण्यात मिसळणारे असे ते कलर आहेत आणि म्हणजे सगळं शंभर टक्के पर्यावरणपूरक आपली ही मूर्ती. माझं आव्हान हेच आहे येणाऱ्या काळात जी पर्यावरणाची पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, जो प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांपासून जी काय हानी होते ती गोष्टीला कुठेतरी आळा बसावा यासाठी हा आमचा छोटासा प्रयत्न. म्हणलं आपण फक्त बोलून उपयोग नाही, सुरुवात खरी सुरुवात आपल्यापासून करावी, त्या तोच एक धागा मनात धरून आम्ही गेली तीन वर्ष सातत्याने ही मूर्ती आम्ही घरात बसवतोय. आणि यामार्फत माझ्या सगळ्यांना हीच विनंती आहे की येणाऱ्या काळातही तुम्ही एक भक्तिभाव महत्त्वाचा असतो, ना की नुसती गणपतीची उंची मोठी पाहिजे किंवा एक अजून त्यामध्ये खूप वेगवेगळे पद्धती आता यायला लागले. तर माझं सगळ्यांना तेच आहे, तुम्ही भक्तिभाव तुमचा शुद्ध ठेवा. मूर्ती कमी असू दे किंवा उंचीला जास्त असू दे, त्याने फरक पडत नाही. तुमचा भक्तिभाव किती शुद्ध आहे आणि त्यामागची धारणा काय आहे ते ती धारणा एक महत्त्वाची ठरते. तर अशा पद्धतीने येणाऱ्या काळातही तुम्ही घरचा गणपती वृक्ष गजानन या संकल्पनेतून पर्यावरणपूरक ठेवा आणि पर्यावरणाचा ऱ्हास टाळा. नमस्कार. आज आमच्या दीड दिवसाच्या गणपतीचं वृक्ष गजानन या संकल्पनेतून जो गणेशोत्सव आम्ही साजरा होतो गेली तीन वर्ष, त्याचं हे विसर्जनाचा आजचा दिवस खूप भावनिक होऊन आम्ही आजचं म्हणजे विसर्जन आम्ही आज करतोय. आणि दीड दिवसात एक सेवारूपी यथाशक्ती जशी सेवा करता आली तशी गणेशाची आम्ही सेवा केलेली आहे, गणपतीची सेवा केलेली आहे. त्यामध्ये काय चूक भूल राहिली असेल, झाली असेल ती गणपती चरणी आम्ही समर्पित करतोय. जेणे जेणेकरून येत्या काळात आमच्याकडनं अशा चुका होणार नाहीत अशी गणपती चरणी आम्ही प्रार्थना करतोय. सर्वांना सद्बुद्धी, आयु, आरोग्य आणि संबंध महाराष्ट्र नव्हे संबंध भारतामध्ये स- सगळी लोक गुणागोविंदाने नांदावी हेच बाप्पाचरणी प्रार्थना करतो. आणि जसं की तुम्ही पाहताय, ही आपली पूर्णपणे शाडूची मूर्ती असल्यामुळे, इको फ्रेंडली मूर्ती असल्यामुळे आपण याचं गेली तीन वर्ष घरीच विसर्जन करतोय. आणि याचं घरीच विसर्जन करण्यामागचा हेतू हाच आहे की पूर्णपणे पर्यावरणपूरक मूर्ती असल्यामुळे पाण्यामध्ये, घरच्या पाण्यामध्ये आपण जेव्हा मूर्ती विसर्जन करतो तर एक चार ते पाच तासामध्ये मूर्ती पूर्णपणे विरघळून जाते आणि पूर्ण माती याच्यामध्ये होते ती आपण येत्या आपल्या बागेमध्ये त्याचं सुंदर असं त्याच्यामध्ये वृक्षारोपण करतो, जेणेकरून Ganpati Bappa सदैव आपल्या बरोबर अशी धारणा मनोमन त्या मागची संकल्पना त्या मागची असते, तो भक्तिभाव असतो. त्यामुळे वृक्ष गजानन नेहमी बाप्पा आपल्या सोबत अशा पद्धतीची ही टॅगलाईन आहे. तर सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही घरामध्ये इथून पुढे गणेशोत्सव साजरा करत असताना की पर्यावरणपूरक मूर्तीचाच अवलंब करा, जेणेकरून जी काही पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललेला आहे, जलचर सृष्टी यांना जी इजा सहन करावी लागत आहे, नदीना नद्यांमध्ये जे काही प्रदूषण प्रदूषण होत आहे तर त्याला कुठेतरी आळा बसेल आणि त्या पद्धतीने सर्वांना गोविंदाने सगळीकडे गणेशोत्सव साजरा होईल पर्यावरणपूरक अशी आम्ही आशा करतो. Ganpati Bappa मंगल मूर्ती, Ganpati Bappa मंगल मूर्ती, Ganpati Bappa मंगल मूर्ती,
मोरया, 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 मोरया. गणपती चालले गावाला, गणपती चालले गावाला, Ganpati Bappa मोरया. पुढच्या वर्षी Ganpati Bappa मंगल मूर्ती मोरया,
लवकर या. मो.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
पाणी कमीच झालं.